INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेना शहराधिकारी राहुल सोमेश्वर यांच्या माध्यमातून पालिका प्रशासनातील नागरी समस्यांबाबत डोळेझाक करणाऱ्या कामचुकार अधिकाऱ्यांविरोधात चष्मा तसेच श्रवण यंत्र वाटप आंदोलन मुख्याधिकाऱ्यांच्या पंधरा दिवसाच्या समस्या निर्मूलन आश्वासनाअंतर्गत तूर्त स्थगित. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेना शहराधिकारी राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या प्रमुख नेतृत्वात पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांच्या समवेत मुख्याधिकारी दालनात शहरातील वाढते अनधिकृत बांधकाम, दप्तर दिरंगाई, माहितीच्या अधिकारांतर्गत अपूर्ण माहिती पुरवणे, अधिकाऱ्यांची गैरहजेरी तसेच सार्वजनिक स्वच्छतेच्या उडालेल्या बोजवाऱ्यामुळे वाढती रोगराई तसेच गंभीर पाणी प्रश्न अशा इतर अनेक नागरी समस्यांबाबत चर्चा. पंधरा दिवसात सदर नागरी समस्या न सुटल्यास तीव्र जन आंदोलन उभारणार, विकास सोमेश्वर यांचा पालिका प्रशासनाला इशारा. आधुनिक शहरीकरण तथा वाढत्या लोकसंख्येच्या आधारावर अंबरनाथ शहराची वाटचाल एका भव्य नगराकडे होत असून अंबरनाथ शहरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता पालिका प्रशासनाला विविध मूलभूत नागरी समस्यांबाबत कर भरणारे टॅक्सपेयर अंबरनाथकर यांना पाणी, रस्ते, दिवाबत्ती, सार्वजनिक स्वच्छता अशा व इतर अनेक नागरी मूलभूत सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेना शहराधिकारी राहुल सोमेश्वर यांच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला निवेदने, पत्रव्यवहार प्रसंगी जन आंदोलनाच्या माध्यमातून नेहमीच कार्यरत असतात. त्याच अनुषंगाने अंबरनाथकरांच्या विविध नागरी समस्यांबाबत निवेदने, पत्रव्यवहार करून देखील पालिका प्रशासनातील काही कामचुकार अधिकारी अंबरनाथकरांच्या सदर मूलभूत नागरी समस्यांबाबत जाणीवपूर्वक डोळेझाक करीत असल्याने अंबरनाथकरांच्या विविध नागरी समस्यांबाबत अशा आंधळ्या बहिऱ्या वागणाऱ्या मुजोर तथा कामचुकार पालिका अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करण्याकरता ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेना शहर अधिकारी राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या नेतृत्वात सदर पालिका प्रशासनातील कामचुकार अधिकाऱ्यांना अनोख्या अशा श्रवण यंत्र तथा चष्मा वाटप आंदोलन करण्याबाबतचा इशारा सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांच्या समवेत पत्रव्यवहाराने देखील देण्यात आला होता. परंतु जो प्रश्न चर्चेने सोडू शकतो त्यासाठी आंदोलन नको या मुख्याधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देत आंदोलनकर्ते ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंनी सदर चष्मे वाटप तथा श्रवणयंत्र वाटप आंदोलन तूर्त स्थगित केले. तसेच पालिका प्रशासनातील मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात अनधिकृत बांधकाम, दप्तर दिरंगाई, माहितीच्या अधिकाराखाली अपूर्ण माहिती पुरवणे, अधिकाऱ्यांची गैरहजेरी तसेच शहरातील जागोजागी साचलेल्या कचऱ्याच्या ढिगामुळे साफसफाई स्वच्छतेचा उडालेला बोजवारा, परिणामी वाढती रोगराई गंभीर पाणी प्रश्न अशा इतर अनेक मूलभूत नागरी समस्यांबाबत सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांच्या समवेत चर्चा करण्यात आली. तसेच नगरपालिका मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांच्या आश्वासनांतर्गत सदर समस्या येत्या पंधरा दिवसात न सुटल्यास पालिका प्रशासनातील सदर कामचुकार अधिकाऱ्यांविरोधात तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा आंदोलनकर्ते ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेना शहर अधिकारी राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला देण्यात आला. सदर चर्चासत्राअंतर्गत पालिका प्रशासनाचे मुख्य अभियंता कुंभार, नगर रचनाकार गौतम, बांधकाम तसेच टॅक्स विभागाचे संख्ये तसेच अनेक संबंधित विभागाचे अधिकारी तसेच आंदोलनकर्ते ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर, युवासेना शहर अधिकारी राहुल सोमेश्वर, शाखा प्रमुख संदीप देशमुख, युवासेनेचे महेश वाल्मिकी, शब्बीर खान, उदय जाधव, रम्मू काझी, बसवराज दयाल आदी शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India Times news.
आहेत ना यांचा
तुम्ही समस्या बघून घ्या ना तिकडची, व्हिजिट करून करा ना.
हां, व्हिजिट करून.
जागेवर जा- हा, हे लोक पाठवतात व्हिजिटसाठी, साईट व्हिजिट करतात, कोटेशन काढतात, पडून राहतो तसंच, पुढे जात नाही.
खरंच गरजेचं तर करा, नाही तर नका करू.
आणि हे आपले आमचे जे लोक आहेत ते काय खोटे काम बिलं काढणार नाही. बिलं खोटं काढणार खूप लोक आहेत, तुम्हाला नाव पण माहिती आहे, पण जे योग्य काम करतात त्यांनाही ते भेटत नाही का.
बरोबर आहे. नाही.
जे जेन्युइन काम आहे तेच आम्ही तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे.
नाही नाही अ, आपण थोडं मध्ये का थांबवलेलं हेच की जेन्युइन काम व्हायला म्हणून थोडं.
जेन्युइन काम चालवताय साहेब तुम्ही, पण जे बोगस बिल आहे ते तुमचं पास होतोय.
नाही नाही, आपण सगळंच नाही नाही आपण सर्वच थोडंसं स्लो केलं होतं मध्ये दोन
नाही नाही साहेब, तुमचे जे अधिकारी आहेत ना, मी बोलतो तुमच्या अधिकारावर विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्ही स्वतः ते बघा. कारण की साहेब बघा, रुपयामध्ये सगळीकडे दहा दहा पैसे वाटलेले आहेत.
एक्झॅक्टली.
हा, तर तुम्हाला ते गोष्टी तुम्हाला कानापर्यंत येत नाही.
ते तो
आणि जे जेन्युइन काम आहे ते शंभर टक्के थांबतो आणि जे बोगस काम आहे ते ताबडतोब बिल पास होतो.
नाही नाही, आपण याच्यावरती अ, काय झालं हे तो आम्ही लिटरली त्याला मुंबईला जाऊन पत्र दिलं.
तो मला काय साहेब, त्याला आपण मुंबईला जाऊन पत्र दिलं की तुमची
मला काय म्हणायचं, तिथं ती जागा त्यांची ते का साहेब तुम्ही एखादा तुम्ही बांधकाम केलं ठीक आहे, पण तिथं साहेब खुलेआम चरस, गांजा, ड्रग्स.
इन जनरल त्यांना नार्वेकर साहेबांनी सांगितलं ना. हो हो, त्यांनी खूप इकडून त्यामुळे लक्ष राहत नाही.
कसं आहे साहेब, धार्मिक बाबत आपल्याला काही घेणं नाही, पण हे जर लोक धंदे करतात आल्यानंतर आणि साहेब ते मुंब्रा कलवांचे लोक आहेत आणि उद्या जर एखादा आतंकवादी बसला तर तिथं कोण त्याचा जबाबदार कोणी येऊ शकतो ना साहेब तिथं.
जबाबदार कोण? खरं. सगळे एकदा ड्राईव्ह घ्यावा लागेल आपल्याला.
नोटीस काढून काय कारवाई पण झाली पाहिजे.
नाही साहेब, पण हा जो मेन आहे, हा तीन रेहमान, मुन्ना आणि हा शुक्ला हे मेन आहे तिथं.
नोटीस काढून पण ते लोक तेच करतात.
हे लोक साहेब बांधतात आणि आपली बापाची जागा म्हणून ते विकून टाकतात. तिथं घेणारे काय आपले परप्रांतीय असतात, घेतात, ठीक आहे, स्वस्त मध्ये भेटतं. पण नमस्कार, मी विकास हेमराज सोमेश्वर, शिवसैनिक अंबरनाथ शहर. आमच्या अंबरनाथमध्ये जे अनधिकृत बांधकाम, डासांचा प्रॉब्लेम, लाईट, स्ट्रीट लाईटची समस्या, किंवा अजून काही असे मुद्दे आहेत जे लोक अर्ज करतायत अंबरनाथ नगरपालिकेला, पण ते अर्जाचा कुठल्याही प्रकारचा उत्तर हे अधिकारी तिथं देत नाहीये. त्या त्या मुद्द्यावर आज आम्ही इथं नगरपालिकेचे काही कर्मचारी यांना कानाची मशीन, श्रवण यंत्र ज्यांना बोलतात आणि चष्मे वाटप करणार होतो. पण सीओ साहेबांचा काल रात्री फोन आला, संघी साहेबांचा काल रात्री फोन आला. त्या फोनवर ते बोलले की तुम्ही येऊन चर्चा करा, जर चर्चाने मार्ग सुटत नसेल तर तुम्ही तुमचा मोर्चा घेऊ शकता. तर त्यांचा फोनचा मान देऊन, त्या शब्दाचा मान देऊन आज आम्ही मोर्चा न घेता बसून चर्चा केलेली आहे. आणि साहेबांनाही असं सांगितलं की येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर ते चित्र बदलले नाही तर मी जो माझा जो आंदोलन होता तो मी स्थगित केला होता, ते आंदोलन मागे घेतलं नव्हता, ते पंधरा दिवसानंतर परत मी तो आंदोलन घेणार. अनधिकृत बांधकाममध्ये शहरामध्ये आज कुठेही बघितलं तर जे श्रमिक लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत, जे अटेल पटेल आहेत, नेते मंडळी आहेत काही, त्या लोकांनी जर घर बांधले किंवा वन प्लस वन केलं त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई अनादी हे तोडफोडवाले जे करत नाही. पण एखादा गरीब माणूस, एखादा गोरगरीब जर फक्त पत्रे जरी खोलले तर यांची मिलिटरी सारखे तिथं फौज पोहोचून जाते. तर हे कुठेतरी चुकीचं आहे, कुठेतरी थांबायला पाहिजे. लोकांना दहा वेळा एकाच कामासाठी येऊ नये. जे संबंधित अधिकारी त्यांनी त्यांचं उत्तर द्यायला पाहिजे. त्यासाठी हे आज इथं बैठक पार पडलेली. तसेच आपण जेव्हा इथं येतो तेव्हा असंच आपल्याला ऐकू भेटतो की साहेब साईट व्हिजिट व्हिजिटवर गेले, साहेब साईट व्हिजिटवर घेतले. तर आम्ही एक मागणी केलेली साहेबांकडे की येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्ही एक पर्टिक्युलर टाइम द्या लोकांना, अंबरनाथच्या जनतांना, की आम्ही दोन ते चार भेटू किंवा चार ते पाच भेटू, असं कुठला तरी एक टाइम द्या. त्या वेळेवर कसं ते ज्या लोकांची समस्या आहे ते निवारण करण्यासाठी लोक इथं येतील. हे चार पाच मुद्दे होते, त्या मुद्द्यावर आम्ही आज चर्चा झाली. चर्चावर सीओ साहेबांचं असं म्हणणं आहे की आपण येणाऱ्या दहा बारा दिवसामध्ये ते सगळं काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. तर साहेबांचा आज मान ठेवून आज आम्ही इथून परत जातोय. पण जर बारा पंधरा दिवसामध्ये हे जर काम झालं नाही तर आम्ही मोर्चाचा आंदोलनाचं आयोजन करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.